जो गरिबाचे कामे करी आंधळाही त्याची निवड करी, तिथे कशाला टिमकी भरी जाहिरातीची. आम्हाला जाहिरात वगैरे काही नाही पाहिजे, आम्हाला आमच्या मनातला माणूस पाहिजे आणि मनातला माणूस म्हणजे रमेश बुंदेले आहे.
नमस्कार, मी vaishnavi. Breaking amravatiमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता सगळीकडे फक्त मतदानाचीच चर्चा सुरू आहे, तर जिकडे तिकडे फक्त प्रचार प्रचार प्रचार. आणि त्याचमुळे आज आपण आलो आहे दर्यापूर मतदारसंघात. तर का यावेळेस कोण निवडून येईल मग?
यावेळेस आम्हाला 100% रमेश बुंदेले साहेब निवडून येईल अशी शाश्वती आहे.
हो का? बुंदिलेच काऊन पण?
बुंदेले म्हणजे जसं भगवान कृष्णाने गोकुळामध्ये पेंद्या सुदाम्या वाकुल्या अशी जे लोकांनी संगत करून त्यांना गोपाळकाला केला, अशाच प्रकारे रमेशभाऊ बुंदेले एक सुशिक्षित माणूस, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर राहिलेले माणूस आहे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळामध्ये, आणि सर्वांच्या संमतीनं, सर्वांच्या लोकांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या प्रेरणेनं धावून या सगळ्यांचे कामे करी, भाविकांच्या मेळात दिसला हरी. जसा भगवान कृष्ण जेव्हा गोकुळामध्ये जेव्हा आपले ते लोकांचे म्हणजे गोकुळाच्या लोकांचं जशी संघटना निर्माण केली आणि त्यांनी यमुनेच्या तीरावर जे आपलं दही दुधा काला गोपालकाला केला आणि आमच्या नगरीतलं दूध दही दूध दही हे दूध दही कोणाच्या आमच्या कंसाच्या नगरीत जाऊ नये म्हणून त्यांनी साऱ्या गवळणीला सांगितलं का गवळणीनो जाऊ नका बाजारी, दह्या दुधाची करतो चोरी नंदाचा हरी, गवळणीना जाऊ नका बाजारी. म्हणून आपल्या या महाराष्ट्रातलं जे भ्रष्टाचारी जे लोक आहेत आणि भ्रष्टाचारी लोकांनी हे दुसऱ्याच्या इकडे आपलं महालमदीन आहे म्हणजे आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात गावा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाचं भंग पावे अवदशा येई देशा. जर गावातच अवदशा आली, रस्त्याचे कामं नाहीत, नालीचे कामं नाहीत, लोकांचे मजुऱ्या नाहीत, लोकांना रोजगार नाही, अशामुळं हे जे आपल्या महाराष्ट्राचं जे सरकार इकडचं तिकडचं तिकडचं इकडचं चालू आहे. आणि म्हणून रमेश बुंदेले साहेब एक सामान्याचा, हे जो गरिबाचे कामे करी आंधळाही त्याची निवड करी, तिथे कशाला टिमकी भरी जाहिरातीची. आम्हाला जाहिरात वगैरे काही नाही पाहिजे, आम्हाला आमच्या मनातला माणूस पाहिजे आणि मनातला माणूस म्हणजे रमेश बुंदेले आहे. रमेश बुंदेले म्हणजे साधा आणि सरळ, साधा आणि सरळ माणूस आहे आणि म्हणून सर्व गरिबाचे कामं करणार आहे आणि म्हणून आम्हाला रमेश बुंदेले पाहिजे.